Nagpur विधानभवनामध्ये विधानभवनाच्या नागपूर सत्रामध्ये आज हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्यासोबत अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आपल्यासोबत आहेत, जे मुंबई ईशान्याचे उपाध्यक्ष आहे असे माऊलीशेठ बोराडे आपल्यासोबत आहे. माऊलीशेठ, काय म्हणणार, ज्या प्रकारे राष्ट्रवादीच्या महायुतीमध्ये जेव्हा आली आणि महायुतीमध्ये पूर्ण सत्तेत आली, आता उपमुख्यमंत्री झाले अजितदादा पवार, काय प्रतिक्रिया?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमचे लाडके नेते अजितदादा पवार उपमुख्यमंत्री साहेब यांनी एकदम अतिशय चांगलं काम केलेलं आहे. लाडकी बहीण ही योजना पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरमध्ये आलेली आहे. दादांचं काम हे एकदम स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीने काम होतं, त्यामुळे आम्ही दादांच्या पाठीशी आहे. आजही आम्ही बघतो दादा चार दिवस झाले विधानसभा सदनमध्ये चांगले मुद्दे मांडतात, धडक कार पूर्ण एका वाक्यामध्ये पूर्ण कारवाई करून लगेच विषय मार्गी लावून टाकतात. आणि इथून पुढे बी महाराष्ट्राचा गतीने विकास होणार आहे महाविकास आघाडीचा. त्यामुळे फक्त दादा दादा एकच महायुती सरकार हे ताकदीने उभे राहणार आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. दादा आमचे सर्वात वरिष्ठ नेते आहेत पक्षाचे, दादा जे बोलतील ते आम्ही काम करू आणि दादांच्या पाठीशी राहू. एकच दादा अजित दादा.
काय म्हणणार, येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला चांगलं यश मिळालं,
राष्ट्रवादीला चांगलं यश मिळणार आहे. दादांच्या कामाबद्दल काहीच शंका नाही. दादा कुठलंही काम घेतलं तर पूर्ण मार्गी लावतात आणि सकाळी सहा वाजल्यापासून दादा काम करतात. मी स्वतः बघितलेले आहे, चार दिवस झाले मी अधिवेशन संघ पक्षाच्या कार्यालयात असतो मी, तर दादा सकाळी सहा वाजल्यापासून सगळ्या कार्यकर्त्यांना भेटतात दहा वाजेपर्यंत. तिथून पुढे मग विधान भवनमध्ये जातात, मग त्यांचे काम चालू राहतं. पण सगळ्यांना भेटल्याशिवाय दादा जाती नाही आणि प्रत्येकाचं काम मार्गी लावतात. त्याच्यामुळे सगळ्यांना सगळ्यांचा विश्वास आहे दादा दादांवरती. दादा महाराष्ट्राचा विकास शंभर टक्के करणार आहे. बद्दल
काय म्हणणार, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला विदर्भात भाव मिळाला?
शेतकऱ्यांच्या शेतीमालाला बी भाव देणारे दादा, सोयाबीन असो, कापूस असो, संत्री असो. आता दादांनी लक्ष टाकलेले म्हणजे की शेतकऱ्यांना पूर्णपणे वीज बिल माफ करायचे, कर्ज माफ करायची देवेंद्र फडणवीस साहेब हे बोललेले आहेत, शिंदे साहेब बी बोललेले आहेत. हे सरकारचा निर्णय की सांगायचा आहे की दादांनी तरुणांना आणि शेतकऱ्यांसाठी खूप मोठं हे केलेले आहे, आश्वासन दिलेले आहे. तरुणांना रोजगार देण्याचं संधी दिलेली आहे. परत शेतकऱ्यांना वीज बिल माफ करायचे, शेतकऱ्यांसाठी कर्ज माफ करायचं, हे सुद्धा दादांनी सांगितलेले आहे विधान भवनमध्ये. आणि
एज्युकेशनच्या
एज्युकेशनसाठी सुद्धा सवलत दिलेली आहे दादांनी. त्याबद्दल दादांचे आभार मानतो आणि एकच वादा अजित दादा असं सांगून फक्त महाराष्ट्राचा विकास करणारे फक्त एकच दादा आहेत, ते अजित दादा आहेत.
काय म्हणणार? ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला, विरोधक आरोप करत आहे, काय
युएन युएन मध्ये घोटाळा झाला खासदारकीच्या टायमिंगला, तर युएन मध्ये घोटाळा का नाही झाला? आता कसा काय झाला? बरोबर आहे की नाही? खासदारकीच्या टायमिंगला युएन मध्ये घोटाळा नाही झाला. विधानसभा त्यांचा पराभव झाल्यामुळं हे आता बोलतात युएन मध्ये घोटाळा झाला.
त्यांचा पराभव झाला म्हणून
त्यांचे खासदार आले तेव्हा नव्हता घोटाळा, तेवढंच मत पडलं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी संसदेत विधान भवन मध्ये मांडलेलं आहे किती मतदान पडलं, किती काय पडलं. मग इथं युएन मध्ये जर घोटाळा असता तर एवढं मतदान पडलंच नसतं ना.
महत्वाचा प्रश्न, ज्या प्रकारे महायुती सरकार आला, स्थापन झाल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भाऊगर्दी वाढलेली आहे. बंडखोर जे आहे ते आता राष्ट्रवादीची ते दिशा पकडत आहे. शिवसेनेचे म्हणा, भाजपचे म्हणा, काय म्हणा, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर त्याचा असर होणार.
काय नाही, दादा दादांकडे बघून लोक येतात. दादांचं प्रेम आहे सगळ्या कार्यकर्त्यांवरती. दा दादां दादांचं बी त्यांच्यावरती प्रेम आहे, त्यांचं बी आहे राष्ट्रवादी राष्ट्रवादी पक्षावरती प्रेम आहे सगळ्यांचं.
राष्ट्रवादी
दादांना बघून सगळे कार्यकर्ते एक एक आमच्याकडे येत आहे, त्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
ज्यावेळेस मुंबई महानगरपालिका
ज्यावेळेस मुंबई महानगरपालिका येईल त्यावेळेस दादा आम्हाला आदेश देतील काय करायचं काय नाही, आम्ही काम करूया दादांच्या आदेशानुसार.
आपल्यासोबत होते माऊलीशेठ_बोराडे, मुंबई ईशान्याचे उपाध्यक्ष, अजितदादा पवार गटाचे नेते आहेत. विधान भवनामध्ये त्यांची भेट झाली आणि विधान भवनामध्ये त्यांनी म्हटलं की शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ होईल, शेतकऱ्यांना कर्जमुक्त केल्या जाईल आणि विशेष म्हणजे या महाराष्ट्रात सर्वांगीण विकास घडवून आणणार. मी कॅमेरा पर्सन सोबत Nitesh Killedar, city news, Vidhan Bhavan, Nagpur.